Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? नमस्कार मुलांनो, सविता फावडे अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण इंग्रजी कसं शिकायचं हे मुळाक्षरांद्वारे शिकत आहोत. तर आतापर्यंत आपण क आणि ख ची barakhadi इंग्लिशमध्ये कशी लिहायची याचा अभ्यास केला. याने काय होतंय, आपल्याला कुठलंही अक्षर इंग्लिशमध्ये स्पेल कसं करायचं ते कळतं. तर आजचं आपलं अक्षर आहे ग. तर आज गची barakhadi आपण मराठीमध्येही बघतोय आणि तेच अक्षर इंग्लिशमध्ये कसं लिहायचं ते देखील बघतोय. चला तर मग आज आपण लिहितोय गची barakhadi. तर पहिल्यांदा ग, ग इंग्लिशमध्ये ग लिहिताना फक्त जी लिहायचा. गा, गला एक काना गा, इंग्लिशमध्ये जी ए. गला पहिली वेलांटी गी. स्पेल कसं करणार इंग्लिशमध्ये? जी आय. गला दुसरी वेलांटी गी, जी डबल ई. गला पहिला उकार ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये कुठले स्पेलिंग लिहिणार? जी यू. गला ज्यावेळेस दुसरा उकार येतो त्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये लिहिणार जी डबल ओ, दुसऱ्या उकारासाठी ओ. त्याच्यानंतर गला एक मात्रा गे, इंग्लिशमध्ये जी ई. गला दोन मात्रे गय. कसा लिहिणार आपण? जी आय. आता गो, जी ग लिहिणार, त्याला एक काना आणि एक मात्रा.
गो. स्पेलिंग कसं लिहिणार? जी एच ओ, गो. आता गाव, ग त्याला एक काना आणि दोन मात्रे, गाव. जी ए यू, गम. ग वरती अनुस्वार म्हणजे हा टिंब डॉट. इंग्रजीमध्ये लिहिणार जी ए एन, गम. आणि शेवटचा गहा हा विसर्ग, म्हणजेच दोन टिंब एकाखाली एक. जी ए एच. अशा पद्धतीने मुलांनो तुम्ही अगदी झटपट कुठलंही वाक्य बनवू शकता, वाचू शकता आणि झटपट इंग्रजी शिकू शकता. पुन्हा भेटू पुढचं अक्षर घेऊन घ. घची barakhadi इंग्रजीमध्ये कशी लिहायची ते आपण शिकूयात पुढच्या तासाला. तोपर्यंत नमस्कार.